सो हॅलो गाईजर, कसे आहात तुम्ही सर्वजण? मी विक्रांत आणि तुमचं सर्वांचं स्वागत करतो आजच्या नवीन ब्लॉगवरती. सो गाईजर, आज आहे आपल्या नवीन घराचा गृहप्रवेश. तर आज आहे गृहप्रवेश आणि ह्याचा मी तुम्हाला कंप्लीट ब्लॉग दाखवणार आहे. तर चला गाईज, ब्लॉगला आपण सुरुवात करूया. तेव्हा गाईज, हे इथे बसले घरातले समनेर सकपाळ, बबलिया उर्फ सुमेध बंधू, आजच्या कार्यक्रमाचे बौद्धचारी श्रामनेर शुभम भाई. आणि इकडं अशा खुर्च्या लावलेल्या आहेत अशा अशा आणि तिकडं आपलं डेकोरेशन दरवाजाला केलेलं आहे.
तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता रमाई, राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमाला त्रिवार वंदन.
बाद निघाले ते, बाद बाद निघाले ते. आतमध्ये जाऊन काढतात आतमध्ये.
आता कसं जाव?
फोटो गेलाय बघ, त्याच्याकडे फोन दे. तिकडे तिकडे तिकडे.
भवतु सब मंगलम रक्षन्तु सब देवता सब धम्मानुभावेन सदा सोति भवन्तु ते. भवतु सब मंगलम रक्षन्तु सब देवता सब संघानुभावेन सदा सोति भवन्तु ते. इच्छितं पत्तितं तुय्य खिप्पमेव समिजतु सभ्ये पुरेन्तु चित्त संकप्पा चंद पन्नुरसोयता. आयुरारोग्य संपत्ती सब संपत्ती मेव च ततो निब्बाण संपत्ती.
हे काढ. साधू का?
साधू साधू साधू. प्रतिष्ठापना गाथा सुरू होत आहे. इदं बुद्धं बिंबे सभ्येहि देव मनुष्यैः पूजेतु. इमस्मि विहारे पतिठापेमि इदं पुय्यं बोधियानं पटिलाभाय सवन्तत. द्वितीयं इदं बुद्धं बिंबे सभ्येहि देव मनुष्यैः पूजेतु. इमस्मि विहारे पतिठापेमि इदं पुय्यं बोधियानं पटिलाभाय सवन्तत.
तर गाईज आता सगळा कार्यक्रम झाला आणि आता वेळ आहे गिफ्ट्स ओपन करायची. तर चला, ताईन दिलेले आहे मांडणी. तर चला गिफ्ट्स ओपन करूया. कार्यक्रम तुम्हाला नाही दाखवू शकत त्यासाठी सॉरी. एक चला.